द्वारका शहर आणि द्वारका बेट यांच्या दरम्यानच्या मार्गावर गुजरातमधील सौराष्ट्राच्या किनारपट्टीवर हे महत्त्वाचे शिवमंदिर म्हणजे Nageshwar jyotirling. हे जगातील बारा स्वयंभू स्वयं अस्तित्वात असलेल्या ज्योतिर्लिंगापैकी एक भूमिगत गर्भगृहात विराजमान आहे. बसलेली भगवान शिवाची पंचवीस मीटर उंच मूर्ती आणि तलावासह एक मोठी बाग हे या शांत ठिकाणाचे प्रमुख आकर्षण आहे. काही पुरातत्व उत्खनन साईटवर पूर्वीच्या पाच शहरांचा दावा करतात. नागेश्वराला दारुकवन म्हणून ओळखले जात असे. हे भारतातील जंगलाचे एक प्राचीन महाकाव्य नाव आहे. दंतकथेनुसार बालखिल्लस बटू ऋषींच्या गटाने दीर्घकाळ दारुकवनात भगवान शंकरांची पूजा केली. त्यांची भक्तीची आणि संयमाची परीक्षा घेण्यासाठी शिव त्यांच्या अंगावर फक्त नाग सर्प परिधान करून नग्न तपस्वी म्हणून त्यांच्याकडे आले. ऋषींच्या बायका संतांकडे आकर्षित झाल्या आणि त्यांच्या पतींना सोडून त्यांच्या मागे गेल्या. यामुळे ऋषी खूप व्यथित झाले आणि संतापले. त्याने आपला संयम गमावला आणि तपस्वीला त्याचे लिंग सोडण्याचा शाप दिला. मर्यादित अर्थापैकी एक म्हणजे फल्लस, परंतु त्याचा एक सखोल आस्तिक प्रतीकवाद आहे. शिवलिंग पृथ्वीवर पडले आणि संपूर्ण जग हादरले. भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू भगवान शिवाकडे आले. त्यांना पृथ्वीला विनाशापासून वाचवण्यासाठी आणि त्यांचे लिंग परत घेण्याची विनंती केली. शिवाने त्यांचे सांत्वन केले आणि आपले लिंग परत घेतले. भगवान शिवाने Jyotirlinga म्हणून दारुकवनात त्यांच्या दिव्य उपस्थितीचे वचन दिले. मंडळी, Nageshwar jyotirling हे द्वारका शहर आणि बायत द्वारका बेटाच्या वाटेवर गुजरातमधील सौराष्ट्राच्या किनारपट्टीवर वसलेले आहे. हे भगवान शिवाला समर्पित बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. Nageshwar jyotirling दर्शनात तुम्हाला भगवान शंकराची पंचवीस मीटर उंच बसलेली मूर्ती पाहायला मिळते. मंदिरातील मूर्ती खूप जाड आहे म्हणून तिला मोटेश्वर असेही म्हणतात. मंदिराजवळ एक मोठी बाग देखील आहे जिथे पर्यटक विश्रांती घेऊ शकतात. नागेश्वर ज्योतिर्लिंगाला दारुकवन असेही म्हटले जाते, जे भारतातील एक प्राचीन महाकाव्याचे नाव आहे. या ज्योतिर्लिंगाचा शास्त्रात अद्भुत महिमा सांगितला आहे. धार्मिक शास्त्रानुसार भगवान शिव हे, हे नागांचे देवता म्हणून ओळखले जातात. नागेश्वराचा पूर्ण अर्थ नागांचा स्वामी असा आहे. नागेश्वर हे शिवाचे दुसरे नाव आहे. या पवित्र ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचा भारतीय कथेतील पुराणात मोठा महिमा सांगितला आहे. या मंदिरात बसून जो भक्त श्रद्धेने महाकथा ऐकतो त्याची पापे धुतली जातात अशी श्रद्धा आहे. अशाच एका पौराणिक कथेनुसार सुप्रिय नावाचा व्यापारी भगवान शिवाचा अनन्य भक्त होता. त्याच्याबद्दल असा विश्वास होता की तो खूप धार्मिक सद्गुणी होता. एकदा दारुक नावाच्या राक्षसाला त्याच्या भक्ती आणि चांगल्या आचरणामुळे राग आला.
आसुरी स्वभावाचा असल्याने त्याला भगवान शिव अजिबात आवडले नव्हते. त्यामुळे ते सुप्रियाला इजा पोहोचवण्यासाठी अशा संधी शोधत असे. एके दिवशी तो बोटीने समुद्राजवळून कुठेतरी जात असताना दारुकने त्याच्यावर हल्ला केला. दारुक या राक्षसाने सुप्रियाचे बोटीतील सर्वांसह अपहरण केले आणि त्याला बंदिवान करून आपल्या पुरीला नेले. सुप्रिया अनन्य शिवभक्त असल्याने नेहमी शिवपूजेत लीन असायचा. त्यामुळे तुरुंगातही त्यांची पूजा थांबली नाही आणि त्यांनी आपले इतर साथीदारांनाही शंकराच्या उपासनेची जाणीव करून दिली. ते सर्व शिवभक्त झाले. कारागृहात शिवभक्तीचे वर्चस्व होते. दारुक या राक्षसाला हे कळताच तो संतापला. तो तुरुंगातील व्यापारापर्यंत पोचला. व्यापारी त्यावेळी उपासना आणि ध्यानात मग्न होता. त्याच ध्यानाच्या मुद्रेत राक्षस त्याच्यावर रागावू लागला, पण त्याच्या सुप्रियवर काहीही परिणाम झाला नाही. निराश होऊन राक्षसाने आपल्या अनुयायांना त्या व्यापाराला मारण्यास सांगितले. हा आदेशही व्यापाराला त्रास देऊ शकला नाही. यावरही व्यापारी स्वतःच्या आणि आपल्या साथीदारांच्या उद्धारासाठी भगवान शिवाची प्रार्थना करू लागला. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिव त्याच कारागृहात ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रगट झाले. भगवान शिवाने व्यापाराला पाशुपत अस्त्र दिले, जेणेकरून तो स्वतःचे रक्षण करू शकेल. या शस्त्राने सुप्रियने दारुक आणि त्याच्या अनुयायांचा वध केला. तेव्हापासून भगवान शिवाच्या या ज्योतिर्लिंगाचे नाव नागेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. नागेश्वर ज्योतिर्लिंगाशिवाय नागेश्वर नावाच्या इतर दोन शिवलिंगाचीही चर्चा ग्रंथात आढळते. द्वारकापुरीचे Nageshwar jyotirling हे ज्योतिर्लिंगाच्या रूपाने जगभर प्रसिद्ध आहे. द्वारकापुरीच्या नागेश्वर ज्योतिर्लिंगाच्या आवारात भगवान शंकराची ध्यानस्थ अवस्थेत अतिशय सुंदर आणि विशाल मूर्ती आहे. त्यामुळे मंदिर तीन किलोमीटर अंतरावरून दिसते. ही मूर्ती एकशे पंचवीस फूट उंच आणि पंचवीस फूट रुंद आहे. मुख्य गेट साधे पण सुंदर आहे. मंदिरात सभामंडप आहे. Nageshwar jyotirling मंदिर सकाळी सहा वाजता दर्शनासाठी उघडले जाते आणि साडेबारा वाजेपर्यंत भाविकांना येथे परमेश्वराचे दर्शन घेता येते. सकाळी भक्त भोलेनाथाच्या लिंगाला दूध अर्पण करतात. यानंतर मंदिर संध्याकाळी पाच वाजता उघडते आणि साडेनऊ पर्यंत खुले असते. यावेळी मंदिरात आरती केली जाते. जामनगर आणि अहमदाबाद रस्त्यावर Nageshwar jyotirling आहे. नागेश्वर ज्योतिर्लिंगासाठी अहमदाबाद आणि जामनगर येथून थेट बसेस उपलब्ध आहेत. मंडळी, सर्वात प्रमुख ठिकाणांपैकी एक म्हणून ओळखले जाणारे हे मंदिर विशिष्ट हिंदू स्थापत्य कलेसह एक साधी रचना आहे. मंदिर त्याच्या स्थापत्य सौंदर्यापेक्षा त्याच्या समृद्ध आणि उत्तेजक आध्यात्मिक इतिहासासाठी अधिक लोकप्रिय आहे. शिवलिंगाचे तोंड दक्षिणेकडे आणि गोमुखचे तोंड पूर्वेकडे या अर्थाने हे मंदिर अद्वितीय आहे. नागेश्वर येथील शिवलिंग हे त्रिमुखी रुद्राक्ष असून ते सुमारे चाळीस सेंटीमीटर उंच आणि तीस सेंटीमीटर व्यासाचे आहे. नागेश्वर येथे शिवलिंगासोबत नागेश्वरी म्हणून देवी पार्वती देखील आढळते. मंदिराच्या परिसरात भगवान शिवाची पंचवीस मीटर विशाल मूर्ती देखील आहे.
जी पर्यटकांना आणि यात्रेकरूंना आपल्या सौंदर्याच्या आकर्षणाने मंत्रमुग्ध करते. शिवरात्री हा येथील प्रमुख सण मंदिरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला मंदिराच्या आवारात मोठा मेळा भरतो आणि उत्सवाचे साक्षीदार होण्यासाठी हजारो लोक मंदिरात येतात. मंडळी, नागेश्वर मंदिराचे महत्त्व असे आहे की हे शक्तिशाली Jyotirlinga भाविकांचे सर्व प्रकारच्या विषापासून रक्षण करते. भक्तांची अशीही श्रद्धा आहे की जो भगवंताची प्रार्थना करतो तो विषाक्ततेपासून मुक्त होतो. नागेश्वर येथील शिवलिंग अद्वितीय आहे, कारण त्यात द्वारका दगड म्हणून प्रसिद्ध असलेल्या दगडाचा समावेश आहे. नागेश्वर महादेव शिवलिंगम दक्षिणेकडे तर गोमुगम पूर्वाभिमुख आहे. या पदामागे एक कथा आहे. एकेकाळी नामदेव नावाचा एक भक्त होता. ते भक्त एक संत होते जे भगवान शिवाला गीते समर्पित करायचे. एके दिवशी ते परमेश्वरासमोर भजन म्हणत असताना इतर भक्तांनी त्यांना बाजूला उभे राहण्यास सांगितले आणि परमेश्वराला लपवू नका. यासाठी नामदेवानी त्यांना एक अशी दिशा सुचवायला सांगितली ज्यात परमेश्वराचे अस्तित्व नाही, जेणेकरून ते तिथे उभे राहू शकतील. संतप्त झालेल्या भक्तांनी त्याला उचलून दक्षिणेकडे सोडले. त्यांना आश्चर्य वाटले की लिंगाचे तोंड आता दक्षिणेकडे होते आणि गोमुखचे पूर्वेकडे होते.